तर हा आपल्या लोकल स्तरावर चाललेला आहे असं नाही, हा कार्यक्रम आज संपूर्ण देशामध्ये चाललेला आहे. कारण याच्यामध्ये असं आहे की 3 दिवस एका वर्षातले आपल्याला निवडून दिलेले आहेत हायकोर्टाने आणि 6 जुलै हा त्या 3 कार्यक्रमांमधला आज पहिला कार्यक्रम. आणि हा कार्यक्रम जो आपण घेत आहोत तर तो साधारणतः आपण 2 भागात विभागणी करणार आहोत. पहिला भाग आहे आमचा हायकोर्टाचा कार्यक्रम की जो मध्यस्थीवरती. त्याच्यानंतर आम्हाला असं समजलं की ह्याच दिवशी म्हणजे 6 तारखेला पोलिसांनी पण पोलीस पाटलांसाठी नवीन कायद्यांचं प्रशिक्षण ठेवलेलं होतं. त्याच्यामुळे मग आपण आता कार्यक्रमाची विभागणी अशी केली आहे की पहिल्या भागात आम्ही मध्यस्थीबद्दल बोलणार आणि तो भाग पार पडला की माझ्याबरोबर जे जिल्हा न्यायाधीश 2 आलेले चांदगुडे साहेब, तर ते ह्या नवीन कायद्यांच्या प्रशिक्षणासाठी भोपाळला गेले होते आणि भोपाळहून त्यांनी तज्ज्ञ लोकांकडून मार्गदर्शन घेतलेलं आहे. त्याच्यामुळे मी काल त्यांना विनंती केली की नवीन कायद्यांवरती तुम्ही जर एक 5-10 मिनिट प्रकाश टाकला तर जास्त चांगलं होईल. म्हणजे याचा अर्थ आता कार्यक्रम कसा झाला की पहिला भाग मध्यस्थी आणि आमचे चांदगुडे साहेब एक 5-10 मिनिट तुम्हाला नवीन कायद्यांवरती सांगतील आणि मग पार्ट 2 मध्ये तुमचा जो कार्यक्रम आहे, जो नियोजित कार्यक्रम होता पूर्वनियोजित, तो चालू राहील इथे. आणि आमचं कसं आहे की कोर्टाची वेळ असते 11ची, तुम्हाला माहिती असेल, तर 11 वाजता आम्ही खरं म्हणजे तिथे पाहिजे, परंतु आज शनिवार असल्यामुळे थोडेसे मॅटर्स आम्ही कमी ठेवतो आणि त्याच्यामुळे थोडासा वेळ काढून इकडे आम्ही दोघं आलेलो आहोत. आता मध्यस्थी म्हणजे काय हे पहिल्यांदा तुम्ही समजून घ्या. आता कसं आहे की माझ्या मते या श्रोत्यांमध्ये पोलीस पाटील आणि तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष किंवा समिती मेंबर आहेत, बरोबर? तर आपल्या म्हणजे मध्यस्थी का गरजेची वाटते हा फार महत्वाचा प्रश्न एक लक्षात घ्या की तसं जर तुम्ही म्हणाल की आम्ही कोर्टातच येतो आणि आम्हाला जज साहेब जो निकाल देतील तो आम्ही घेतो आणि तो जर आम्हाला मान्य नसेल तर आम्ही हायकोर्टात जातो आणि हायकोर्टाने निकाल दिला आमच्या विरुद्ध तर आम्ही कुठे जातो? सुप्रीम कोर्टात जातो, बरोबर? मग गरज काय मध्यस्थीची? मध्यस्थीची गरज याच्यासाठी आहे की विचार करा, आज भारताची लोकसंख्या 140 कोटी झालेली आहे. 140 कोटी म्हणजे जगामध्ये नको तिथं आपला नंबर 1 लागून गेलेला आहे. आणि आपल्या देशामध्ये 10 लाखाला फक्त 26 न्यायाधीश आहेत सध्या, 26 म्हणजे 10 लाख लोकसंख्येसाठी 26 न्यायाधीश. पूर्ण जगामध्ये हे प्रमाण 10 लाख लोकसंख्येमागे 100च्या वर न्यायाधीश आहेत.
चीनमध्ये 10 लाखामागे 350 न्यायाधीश आहेत, विचार करा. त्याच्यामुळे तिथे 2-3 2-3 महिन्यात निकाल लागून जात असतील. त्याच्यानंतर ऑस्ट्रेलियामध्ये 10 लाखामागे 180 जजेस आहेत, म्हणजे न्यायाधीश आहेत. कॅनडामध्ये 170 आहेत, इंग्लंड अमेरिकेमध्ये 150 आहेत. मग तुम्ही विचार करा की आपले 26 कुठे आहेत? आज आमच्याकडे तुम्ही एक विचार करा, माझ्याकडे आज नाही म्हटलं तरी जवळजवळ 50 मॅटर्सचा बोर्ड असतो, 50 मॅटर्स, बरोबर? म्हणजे 50 प्रकरणं असतात माझ्यापुढे समजा. तर 50 प्रकरणांमध्ये समजा मी फाईल वाचायला 5 मिनिट घेतले, किती? 5 मिनिट. तर किती मिनिट झाले? 250 मिनिट झाले. मग 250 मिनिट म्हणजे किती झाले? 4 तास झाले. आणि आमचं कोर्ट असतं 6-6.5 तास. त्याच्यामध्ये आम्हाला दिवाणी आणि फौजदारी असे दोन्ही प्रकारचे काम करावं लागतात. म्हणजे याचा अर्थ काय झालेला आहे की आपल्याकडे न्यायालयामध्ये जे निकाल लागण्याचं प्रमाण आहे त्याच्यामध्ये किती जरी जजेसनी प्रयत्न केला तरी असं म्हणतात की सध्या भारतामध्ये जेवढी प्रकरणं पेंडिंग आहेत तेवढ्यांचा निकाल लागायला अजून 350 वर्ष लागणार आहे. आणि त्या 350 वर्षात अजून किती मॅटर्स दाखल होतील विचार करा. म्हणजे याचा अर्थ काय झाला की कंजेशन झालं. काय झालं? कंजेशन निर्माण झालं. आणि म्हणून आपल्या भारतामध्ये 89 सेक्शन जे आहे सिव्हिल प्रोसिजर कोड ते बदलण्यात आलं. आणि मग तिथं पहिल्यांदा पक्षकारांना असं सांगण्यात आलं की तुम्ही कोर्टामध्ये शक्यतो येऊच नका. शक्यतो काय करा, येऊच नका. म्हणजे याचा अर्थ काय की बाहेर भांडण मारामारी करायची का, बरोबर? मग त्याला आम्ही एक नाव दिलं, त्याला म्हणतात प्री लिटिगेशन मिडिएशन. याचा अर्थ काय की वाद होणार असेल त्याच्या आधी मिटवण्याचा प्रयत्न करा. आणि ते तुमचे पोलीस पाटील तंटामुक्ती आहे ना, त्यांचा रोल खूप महत्वाचा आहे. जर का प्रत्येक मॅटर जर गावामध्ये सेटल झालं पोलीस पाटील किंवा तंटामुक्ती समितीच्या माध्यमातून, तर कोर्टामध्ये पेंडन्सी कमी होईल. त्याच्यामुळे आपल्याला भारतामध्ये गरज म्हणून मध्यस्थी आणावी लागली. विचार करा, मग आपण हाऊस म्हणून नाही आणली. मग आता तुम्ही म्हणा की भारतामध्ये गरज म्हणून आणलं, बरोबर? पण तुम्ही याच्यात विचार करा की हेच तत्व इंग्लंड, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, चीन आणि सिंगापूर इथे पण चालू आहे. मग मगाशी तर मी काय म्हणलो, तिकडे जजेस तर भरपूर आहेत, कोर्टाचे निकाल भरपूर लागतात, मग तिकडे कशाला मध्यस्थी पाहिजे? याचा अर्थ काय आहे की त्या लोकांना पण समजलंय की कोर्टामधून निकाल येऊन काही कामाचं नाही. कारण का की कोर्टाचा एक निकाल दुसऱ्या मॅटर जन्माला घालतो.
एक निकाल लागला खेडला की ते मॅटर कुठे जाणार? मुंबईला जाणार. पुन्हा तुमचा तो मध्ये कशेडी घाट, त्याच्यात ट्रॅफिक प्रॉब्लेम असतो, पुन्हा दरडी कोसळतात तुमच्या, म्हणजे मुंबईला जाणं किती अवघड आहे आणि खिसा रिकामा होत असेल ना, मग मुंबईमध्ये गेले तुम्ही समजा. आता मुंबईमध्ये तुमच्या विरुद्ध निकाल लागला किंवा तुमच्या बाजूने लागला समजा, तर मग काय होईल? तुमचा जो विरोधी पक्षकार आहे तो जाणार सुप्रीम कोर्टामध्ये. आज सुप्रीम कोर्टामध्ये फक्त उभं राहण्यासाठी वकील किती, की तुम्ही तीन गोष्टी घालवता कोर्ट मॅटरमध्ये, तीन गोष्टी घालवता. तर तुम्हाला माहिती का, पूर्वी HMTचं घड्याळ यायचं, HMT कंपनीचं, त्याला चावी द्यावी लागायची. तुम्ही किंवा तुमचे वडील किंवा तुमची पहिली जनरेशन तुम्हाला आठवत असेल की घड्याळाला चावी देण्याचा एक कार्यक्रम असायचा रात्री, आणि ते आदल्या दिवशी रात्री चावी दिली की दुसऱ्या दिवशी चालायचं, बरोबर? ते HMTचं घड्याळ होतं, म्हणजे ते कंपनीचं नाव होतं हिंदुस्तान मशीन टूल्स. तर मी तसाच HMT म्हणून फॉर्म्युला असा लोकांना सांगत असतो की तुम्ही कोर्टामध्ये एच याचा अर्थ काय? health, health घालवणार. कारण का की कोर्टात मॅटर दाखल झालं की तुमची झोप उडाली, झोप काय होते? उडून जाते. त्याच्यामुळे मग काय होतं, दोन गोष्टी तयार होतात, दोन गोष्टी रेडीच असतात तुमच्या घरी यायला. एक असतं डायबिटीस आणि दुसरं असतं ब्लड प्रेशर. मग ते डॉक्टरांकडे जाणार, तुम्ही गोळ्या खाणार, गोळ्या खाऊन आणखीन वाढणार, मग तुम्ही योगासनं करणार, आणखीन काहीतरी योगा डे केला आपण परवा, बरोबर? आता दुसरं एम म्हणजे काय सांगा बरं? एम म्हणजे काय? मनी. म्हणजे पहिले health गेली, आता दुसरं काय गेलं? पैसा गेला. आणि तिसरं काय? टाईम. तर तुम्हाला सांगतो, पहिले जे दोन एलिमेंट आहेत ना ते तुम्ही परत मिळवू शकता. तुमची health किती पण खराब हो, तुम्ही परत मिळवू शकता. कितीतरी लोक आहेत ते असं अभिमानाने सांगतात की आमचा डायबिटीस गेला, आमचं ब्लड प्रेशर गेलं, आम्ही आता काय झालो? निरोगी झालो. च्यवन नावाचे ऋषी होते, तुम्हाला माहिती का? च्यवन ते म्हातारे झाले, त्यांना वाईट वाटायला लागलं की मी म्हातारा झालो, मी काय करू आता? आणि त्यांनी आवळे खायला सुरुवात केली. काय खायला सुरुवात केली? आवळे. मग ते तरुण झाले. म्हणून आवळ्यापासून जे बनतं त्याला च्यवनप्राश म्हणतात, हे लक्षात ठेवा. आता तुम्ही आवळे खा, परंतु गावातल्या लोकांना समजून सांगा की भांडणं करू नका, बरोबर? मीडिएशन म्हणजे आवळा देऊन पोळा करायचा दोन्ही पार्टीने, बरोबर?
आता तुमची health येईल तर परत येईल, पैसे तर परतच येतात, अगदी त्याच्यामध्ये चिंताच नाही. तुम्ही असे कितीतरी उदाहरण बघितले असतील की एखादा उद्योजक अगदी म्हणजे अगदी दरिद्री होतो आणि काय होतं त्याची परिस्थिती पालटते, परत श्रीमंत होऊन जातो, बरोबर? कितीतरी आपले महाराष्ट्रातले तुम्ही अभिनेत्यांचं सुद्धा उदाहरण घ्या, कर्जबाजारी झाले समजा तर अचानक श्रीमंत होऊन जातात. म्हणजे पहिल्या दोन गोष्टी काय होणार आहेत, परत येणार आहेत. पण तिसरी गोष्ट येणार आहे का परत? आता जे मी बोललो, आपण जे आता 5-10 मिनिट ऐकलं किंवा जाडकर मॅडम त्यांनी 5 मिनिट किंवा 10 मिनिट जे काय सांगितलं, ती वेळ परत येणार आहे का? तुम्हाला असं किती जरी वाटलं की जाडकर मॅडमनी फार श्रवणीय लेक्चर दिलं, आम्हाला आता परत ऐकायचंय, ती वेळ येईल का परत? हे तुम्ही गावातल्या लोकांना समजून सांगायला पाहिजे आणि आम्ही हेच करतो. आता हे पार्श्वभूमी सांगितल्यावर तुम्हाला पुढच्या 5 मिनिटात मी सांगतो की कोर्टामध्ये आम्ही काय प्रोसेस फॉलो करतो. कोर्टामध्ये आम्ही काय प्रोसेस फॉलो करतो की ज्या वेळेला एखादं मॅटर आमच्याकडे येतं त्यावेळेला आम्ही काय काढतो, समन्स काढतो, समोरच्या पार्टीला कोर्टामध्ये बोलवतो, बरोबर? आता समोरासमोर पार्टी आली तर आम्ही काय करतो, आम्ही इथं 6 जजेस आहोत, बरोबर? आम्ही काय मग असं ठरवतो की हे मॅटर आपण ह्या जजकडे मध्यस्थीसाठी पाठवू. आणि मग ती प्रक्रिया अशी असते की तिच्यामध्ये 3 सिटिंग होतात, 3. तुम्ही पण गावामध्ये हा प्रयोग करून बघा. आम्ही तुम्हाला, तुम्ही जर इच्छा दाखवली बरं का भोयर साहेब यांनी जर इच्छा दाखवली ना, एखाद्या सुट्टीच्या शनिवारच्या दिवशी बरं का चांदवड साहेब, आम्ही दोघं जण तुम्हाला मिडिएशनचं जे टेक्निक आहे, तंत्र, जसं फोर व्हीलर चालवण्याचं एक तंत्र असतं की नाही, ते तंत्र तुम्हाला शिकवून देऊ आम्ही. आलं का? तर आम्ही काय करतो, मग 3 सिटिंग घेतो. पहिलं सिटिंग असं, समजा आपण एक गृहीत धरू, नवरा बायकोचं भांडण, नवरा बायकोचं भांडण, तर पहिल्यांदा आम्ही काय करतो, ज्यांनी त्या अर्ज दाखल केला त्याला चेंबरला बोलवतो, मग त्याचं म्हणणं ऐकून घेतो, मग त्याला बाहेर काढतो, मग बायकोला घरात बोलवतो, चेंबरमध्ये बोलवतो, त्यांचं म्हणणं ऐकून घेतो, आणि मग त्याच्यानंतर दोघांचं जॉईंट सिटिंग करतो. काय करतो? Joint sitting. आणि मग बघतो किंवा हिच्या तडजोड होण्यासारखी आहे का. तडजोड जर होणार नसेल तर आम्ही त्या जजला रिपोर्ट पाठवून देतो की हे दोन नवरा बायको एकत्र यायला तयार नाहीयेत, तर तुम्ही हे मॅटर कोर्टामध्ये चालवा, असं आम्ही त्यांना सांगून टाकतो. आणि जर ते एकत्र यायला तयार झाले तर त्यांचाही फायदा आणि कोर्टातलं पण एक मॅटर काय होतं, कमी होतं. मिडिएशनचा आणखीन एक फायदा आहे. समजा तुम्ही एखाद्या प्रॉपर्टीसाठी सूट दाखल केला आणि त्या प्रॉपर्टीची किंमत खूप जास्त आहे समजा, आज जवळजवळ 3 लाख ते 3.5 लाख रुपये कोर्ट फी भरावी लागते तुम्हाला कोर्टामध्ये येण्यासाठी. तर मिडिएशनमध्ये जर ते सक्सेसफुल झालं तर ते 3-3.5 लाख रुपये तुम्हाला परत मिळतात. हा फायदा आहे. आणि मिडिएशनमधून जी ऑर्डर तयार होते तिला अपील नाही. म्हणजे याचा अर्थ काय, मुंबईला जायचं नाही आहे आणि दिल्लीला पण जायचं नाही, जे काय प्रकरण आहे ते खेडमध्येच मिटून जाणार. तर अशा पद्धतीने हे मध्यस्थी चाललेली असते. मध्यस्थीमध्ये जरी सेक्शन 89 आलं, मध्यंतरीच्या काळात त्याला अमेंडमेंट झाली, तरीही त्याच्यामध्ये भरपूर त्रुटी होत्या. म्हणून आता मागच्या वर्षी मध्यस्थी कायदा, त्याचं नावच आहे मध्यस्थी अधिनियम, असा कायदा पास झालेला आहे. आणि तुम्हाला एक सांगतो की मध्यस्थी फक्त सिव्हिल मॅटरमध्ये चालते, जमिनीच्या वादांमध्ये चालते, घराच्या वादांमध्ये चालते किंवा कौटुंबिक वादात चालते असं नाहीये. फौजदारी प्रकरणं जे असतात छोटे छोटे, ज्याच्यामध्ये साधारणतः 2 वर्षाच्या खाली शिक्षा आहे, असे बरेचसे गुन्हे जे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यस्थी करता येते. त्याच्यानंतर समजा कोणी वीज चोरीची केस झाली कोणावरती, त्याच्यामध्ये मध्यस्थी करता येते आपल्याला. किंवा एखाद्या जमिनीवरून, जसं 145 प्रोसिजर असते, जमिनीवरून भांडण, पाण्यावरून भांडण, हातीवरून भांडण, त्याच्यात आपल्याला करता येतं. आता तहसीलदार साहेबांकडे बरेचसे मॅटर्स पेंडिंग असतात, त्याच्यामध्ये मध्यस्थी करता येते. अशा प्रकारे मध्यस्थी केली पाहिजे. आणि या बाबतीत जर तुम्हाला असं वाटलं तर आम्ही नक्की एक दिवशी पोलीस पाटील आणि तंटामुक्तीचे सदस्य आणि अध्यक्ष त्यांचं मिडिएशनचं एक टेक्निक, मिडिएशनचं टेक्निक कसं असतं मी उदाहरण देतो तुम्हाला की एक अशी कथा सांगितली जाते आम्हाला शिकवताना, आमची अकॅडमी जजेस लोकांची, आमचं 40 तासाचं ट्रेनिंग झालेलं असतं. किंवा एखाद्या जमिनीवरून जसं 145 प्रोसिजर असते, जमिनीवरून भांडण, पाण्यावरून भांडण, हातीवरून भांडण, त्याच्यात आपल्याला करता येतं. आता तहसीलदार साहेबांकडे बरेचसे मॅटर्स पेंडिंग असतात, त्याच्यामध्ये मध्यस्थी करता येते. अशा प्रकारे मध्यस्थी केली पाहिजे. आणि या बाबतीत जर तुम्हाला असं वाटलं तर आम्ही नक्की एक दिवशी पोलीस पाटील आणि तंटामुक्तीचे सदस्य आणि अध्यक्ष त्यांचं मिडिएशनचं एक टेक्निक, मिडिएशनचं टेक्निक कसं असतं मी उदाहरण देतो तुम्हाला की एक अशी कथा सांगितली जाते आम्हाला शिकवताना, आमची अकॅडमी जजेस लोकांची, आमचं 40 तासाचं ट्रेनिंग झालेलं असतं. त्याच्यामध्ये एक अशी एक साधारण गोष्ट सांगतात की समजा एक संत्र आहे, काय संत्र, आणि त्या दोन बहिणींमध्ये वाद चालतो. त्या दोन्ही बहिणी म्हणतात संत्र मला पाहिजे. मग हे मध्यस्थाकडे येतात. मग तो मध्यस्थ एका बहिणीला बोलवतो आणि तिला म्हणतो की का बरं पाहिजे तुला संत्र, एवढं काय बा? तर ती काय म्हणते की माझी त्वचा चेहऱ्याची हल्ली चमकत नाही, तर मला ते संत्र्याचं साल पाहिजे, त्याचा रस मारायचा आहे मला चेहऱ्यावर. मग ते जज साहेब तिला पाठवतात बाहेर. मग दुसऱ्या बहिणीला आतमध्ये बोलवतात, तुला का संत्र पाहिजे?
मग ती म्हणते की मला डॉक्टरांनी सांगितलंय की व्हिटॅमिन सी ची कमतरता आहे, तुम्ही संत्रे खाता. मग झालं, ते दोघं जण बसले समोर, जज साहेब बोलले यांना 6 द्या, यांना आपल्या कोडी देऊन टाका. असं म्हणजे कसं असतं की तुम्ही किती कल्पकतेने मॅटर चालवताय हे टेक्निक असतं. म्हणजे लोकांना कधी कधी उदाहरण देऊन समजून सांगावं लागतं, कधी कधी थोडी भीती देऊन सांगावं लागतं. भीती कसली? तीच HMPची, तुमची health जाईल, पैसे जातील आणि टाइम जाईल, बरोबर. आणि मी तर गमतीने कालच बोललो होतो की आमच्याकडे तर काही काही दावे इथं खेडला असे ते आजोबांनी सुरू केले. कोणी सुरू केले? आजोबांनी सुरू केले. त्याच्या मुलांनी काही दिवस चालवले आणि आता नातू आले वकीलपत्र पुढे करायला. 3 पिढ्या गेल्या. किती पिढ्या गेल्या? टाइम गेला. जे आहे ते जिवंतपणे पाहून घ्यायचं सगळं स्वर्ग. कोर्टामध्ये कशाला यायचं सारखं? कोर्टाची पायरी शहाण्या माणसाने चढू नये म्हणतात. आम्हाला आता दररोज चढायला लागतं ते जाऊ द्या. <laughs> परंतु असं आहे. आता तुम्हाला एक दोन हकीकती सांगतो आणि मी माझं बोलणं थांबवून देतो की तुम्हाला माहिती असेल की आपल्या देशाचे पूर्वी महान नेते महात्मा गांधीजी, तर ते आफ्रिकेत गेले होते, हे माहिती का तुम्हाला? आफ्रिकेत गेले होते. तर आफ्रिकेत ते गेल्यानंतर ते कशासाठी गेले होते की तिथे एक, तुम्ही बघा आपल्या खेडमधले पण काही लोक आफ्रिकेत आहेत बरं का, आणि त्यांचे ते तिकडून दावे दाखल करतात इकडे माझ्या कोर्टामध्ये पॉवर अटॉर्नीमधून. तर त्या साऊथ आफ्रिकेमध्ये एक्झिक्यूट केलेल्या पॉवर अटॉर्नी मला बघायला मिळतात. तर तिकडे शेठ अब्दुल्ला म्हणून होते आणि त्यांचं एका दुसऱ्या व्यापाऱ्याशी तिथं भांडण झालं आणि पैशावरून भांडण झालं. तर आता काय झालं, पूर्वीच्या काळी वकील नव्हते, हिंदी वकील नव्हते, ब्रिटिश वकील होते. तर त्या ब्रिटिश वकिलाला काय प्रॉब्लेम व्हायचा, ते गुजराती भाषेमध्ये लिहिलेले जे हिशोब होते ते समजायचे. मग त्या वकिलांनी रिक्वेस्ट केली त्या शेठ अब्दुल्लांना किंवा कोणीतरी तुम्ही गुजराती वकील आणा बाबा इकडे, हे मला काही कळत नाही तुम्ही काय लिहिताय. आणि मग गांधीजींना इकडून तिकडे नेलं, त्यांना असिस्टंट म्हणून. परंतु गांधीजींच्या असं लक्षात आलं की हे साधा हिशोबाचा प्रश्न आहे. कशाचा प्रश्न आहे? हिशोबाचा प्रश्न आहे. आणि मग गांधीजींनी काय केलं की दोन्ही पार्टींना एकत्र केलं आणि त्यांना सांगितलं की काही भांडू नका तुम्ही, आपण हे काय करू, याच्यात सेटलमेंट करू. तर माझ्या मते म्हणजे भारताच्या इतिहासातलं ते आफ्रिकेत झालेलं पहिलं मिडिएशन असावं असं मला वाटतंय, बरोबर. आणि त्याच्या आधी ऐतिहासिक मिडिएशन कशात झालेलं आहे ते तर म्हणजे नेहमी असं लोक बोलता बोलता बोलून जातात की कौरव आणि पांडवांचं जेव्हा भांडण झालं त्याच्यामध्ये कोणी मध्यस्थी केली?
कृष्णाने मध्यस्थी केली होती, कारण कौरव काय बोलले की सुईच्या टोकावर मावळेल एवढी सुद्धा जमीन आम्ही देणार नाही तुम्हाला. आणि कृष्णासारख्या माणसाची सुद्धा मध्यस्थी यशस्वी नाही झाली, म्हणून काय झालं, महाभारताचं युद्ध झालं. पण ते कौरव आणि पांडवांना परवडलं हो, आपल्याला कुठं परवडतंय? बरोबर आहे की नाही? आपल्याला कुठं परवडतंय? हल्ली पैशाचे स्रोत वाढवणं महत्वाचं आहे, का ते कोर्टात घालवायचे पैसे कष्टाने कमवलेले. तर अशा प्रकारे, आणि मग गांधीजींनी असं म्हटलेलं आहे त्यांच्या आत्मचरित्रामध्ये की 26 वर्ष त्यांनी प्रॅक्टिस केली साऊथ आफ्रिकेमध्ये. आणि गांधीजींची प्रॅक्टिस एवढी होती, तुम्हाला आश्चर्य वाटेल, एवढा प्रचंड पैसा कमवला होता त्यांनी तिकडे की तिकडे त्यांनी 100 एकर जागा विकत घेतली होती. आणि इकडे येताना म्हणजे गांधीजी 1915 साली भारतात आले, 1915 साली ती 100 एकर जागा त्यांनी डोनेट करून टाकली आणि तिथं टॉलस्टॉय फॉर्म नावाची एक संस्था उभी केली. तर गांधीजी काय म्हणले होते की माझ्याकडे येणाऱ्या 90% मॅटरमध्ये मी सेटलमेंट करून द्यायचो. काय करून द्यायचो? सेटलमेंट करून द्यायचो. त्याच्यामुळे पक्षकारांना अंतिम न्याय मिळायचा, अपील नाही की काही नाही, फायदाच फायदा, बरोबर. तर आता मला एक सांगा की तुमच्यापैकी किती जण आपापल्या गावामध्ये मध्यस्थीचा मेसेज द्यायला तयार झाले, सांगा बरं तुम्ही आता.